लोकनेते दिबा पाटील आणि दत्ता पाटील यांनी महाराष्ट्राच्या विरोधी पक्ष यांचं नेतृत्व केलं आणि खास करून दिबा पाटील यांनी महाराष्ट्रभर ओबीसीचं आंदोलन चालवलं. खास करून मंडल आयोगाचं जे नेतृत्व आहे लोकनेते दिबा पाटलांनी केलेलं आहे. ॲडव्होकेट जनार्दन पाटील, जनार्दन कोठेकर यांनी मुंबईमधून आगरी समाजाच्या वतीने हे आंदोलन राष्ट्रीय स्वरूपात नेलं. आगरी समाजाचा आरक्षणाच्या बाबतीत एवढा मोठा इतिहास असताना आणि आज जरांगे पाटील आपल्याकडे आल्यानंतर हे आंदोलन पेटलंय मुंबईत आणि मुंबईतल्या आगरी कोळी भंडारींनी याला उत्तर देणं ही काळाची गरज होती. आम्ही मागच्या काळात भंडारी समाजाचा एक मेळावा भाईंदरला, पालघरला केला होता, परंतु पावसामुळे तो रद्द करावा लागला आणि आता नऊ तारखेला कुणबी समाजाचा मेळावा. परंतु राष्ट्रीय ओबीसी आरक्षण परिषदेच्या वतीनं प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे एवढ्या लांबून महाराष्ट्रातून दिबा पाटलांची आठवण कायम ठेवून आहे आणि जेव्हा त्यांची मुंबईत आमची भेट झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की दिबा पाटलांच्या नावाचा आग्रह आम्ही धरू, कारण दिबा पाटील हे फक्त आगरी कोळ्यांचे नेते नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत आणि इथल्या भूमिपुत्रांसाठी अत्यंत महत्वाची घटना आहे. धोंडे सर, आपलं गाव कुठलं? नांदेडचे आहेत आणि संभाजीनगर. तिथला तेवढा लांबचा माणूस, ओबीसी माणूस लोकनेते दिबा पाटलांचं नाव विमानतळाला लागावं अशा प्रकारचा आग्रह धरतो. ही मुंबईच्या सगळ्या भूमिपुत्रांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. कारण आपल्याला असं वाटतं की दिबा पाटलांनी साडेबारा टक्के दिले किंवा ओबीसीचं नेतृत्व केलं म्हणजे ते फक्त ठाणे रायगडचेच नेते आहेत. ते राष्ट्रीय नेते का आहेत हे सरकारला सांगण्यासाठी स्वतः धोंडे सर आणि ते उपलब्ध आहेत. आणि कोपरखैरणे ते शेतकरी सभागृह हे सगळ्या आपल्या आंदोलनाचा ऐतिहासिक अशी भूमी आहे. ते सगळे आपल्या सभा होत असतात. पण मला सांगताना दुःख होत आहे की लोकनेते दिबा पाटलांच्या आंदोलनामध्ये किंवा त्यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे, नामकरण आंदोलनामध्ये ओबीसी आरक्षणाचा विषय अजूनपर्यंत आला नव्हता, हे मी कबूल करतो. दिबा पाटील हे नेते ओबीसीचे नेते आहेत आणि त्यांचं जे योगदान आहे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासाठी असेल तर दिबा पाटील हे राष्ट्रीय नेते कसे आहेत ही आज संपूर्ण महाराष्ट्रातली नेते मंडळी सांगतायत. तिथे सोनटक्के सर आहेत, ते आमचे दोघेजण बंधू आहेत, यांनी या सगळ्या नियोजन बैठकीचं आयोजन केलंय. मुंबईमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसींनी आता मागणी करायची की होय, दिबा पाटील यांचे आमच्या ओबीसी समाजावर प्रचंड उपकार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या नावाची मागणी आम्ही करणार आहोत.
मला अभिमान आहे आमच्या लोकनेते दिबा पाटील नामकरण समितीचा. त्यांनी बलाढ्य असं आंदोलन केलं. म्हणजे आमचे दशरथदादा पाटील असतील, या समितीचे अध्यक्ष रामशेठ ठाकूर असतील, सगळे खासदार गणेश नाईक साहेब असतील, संजीव नाईक साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, आमचे भाजपचे माजी खासदार असतील, ह्या सगळ्यांनी खूप मोठे प्रयत्न केले. परंतु हे प्रयत्न खास करून विमानतळ परिसर आणि आमचा या ठाणे रायगडच्या परिसरात झाले. आगरी समाजाने, कोळी समाजाने, कराडी समाजाने प्रचंड मोठा लाखोंचे मोर्चे काढले. आणि आता आता आमचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा यांनी सुद्धा मोठं आंदोलन केलंय आणि सरकारवर प्रचंड दबाव आला. पण दोन्ही बैठकांना मी हजर आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दोन्ही बैठका झाल्या. दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाची बैठक झाली तेव्हा मी होतो आणि आता ओबीसीची बैठक झाली परवा की आज जी आर रद्द करा म्हणून ती होती तिथे मी होतो. परंतु असं लक्षात आलंय की ओबीसीना सरकार मनावर घेत नाही, त्यांना किंमत देत नाही, अशा प्रकारची परिस्थिती मी अनुभवली. आणि म्हणून हजारो वर्षांच्या इतिहासामध्ये ज्यांनी आम्हाला मागासवर्गीय ठेवलं त्या लोकांकडून आता विश्वासाची अपेक्षा ठेवायची की नाही असा प्रश्न मला पडला. आणि म्हणून या सभेमध्ये आदरणीय विकास पाटील आमच्याकडचे तरुण वकील आहेत, तरुणांचे नेते आहेत, यांनी हे सगळं आंदोलन जवळून बघितलं. आमचे आमदार, आमचे खासदार आज असताना ही अवस्था आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की लोकनेते दिबा पाटील ही छोटी व्यक्ती नव्हती. दोन वेळा खासदार, पाच वेळा आमदार, महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते, पनवेलचे पहिले महापौर आणि अत्यंत विद्वान व्यक्ती, विचारवंत व्यक्ती की ज्यांनी कोणाला शक्य नव्हतं स्वातंत्र्यानंतर की शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांचं पुनर्वसन कसं करायचं. खरं म्हणजे आम्ही सगळ्या ओबीसीनी आरक्षणाचा जो विषय आहे तो नोकरी आणि शिक्षणापर्यंत मर्यादित ठेवला, फार फार प्रमोशन पर्यंत गेलो. पण या महाराष्ट्राच्या जमिनी कोणाकडे आहेत, त्या जमिनीमध्ये आमचा वाटा काय आहे, उद्योगामध्ये आमचा वाटा काय? आता हे विमानतळ या अदानीला दिलंय, उद्योगपती येतो. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं सगळे राष्ट्रीय प्रकल्प समाजाचे असले पाहिजे आणि सरकारचे असले पाहिजे, सरकारचे असतील तर नोकऱ्या लागतील, तर आरक्षण लागेल. आणि म्हणून या सगळ्या बंदरांचं आज खाजगीकरण चालू आहे. अशा परिस्थितीत जे एन पी टीचं बंदर असेल त्या बंदरासाठी लोकनेते दिबा पाटील लढले. आमचे पाच लोक हुतात्मे झाले, हजारो जखमी झाले, महिलांनी गोळ्या खाल्ल्या. पण त्या ते जे जे एन पी टी बंदर आहे, जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव त्याला बंदराला दिलं. खरं म्हणजे समुद्र किनारपट्टी इथल्या आगरी कोळी कराडी बंदर सागरपुत्रांची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आडमारीचे लोक आम्ही. मग एक तरी माणूस इथल्या भूमिपुत्रांपैकी जो समुद्रावर लढणारा आहे, समुद्रावर ज्याचा व्यवहार आहे, तो तिथे असायला पाहिजे. पण तिथे नाव दिबा पाटील साहेबांचं लागलं नाही, पंडित जवाहरलाल नेहरूंचं लागलं. आम्ही विरोध केला नाही, देशाचे पंतप्रधान. विमानतळाच्या नंतर सुरू झालेला प्रोजेक्ट आहे अटल सेतू याला आता नाव पडलं, म्हणजे शेवटी नावाशिवाय, तो पण समुद्रावर आहे. आमच्या मच्छीमारांना उद्ध्वस्त करून तो प्रकल्प झालाय. तिथे तरी दिबा पाटलांचं नाव लागेल अशी अपेक्षा होती, पण तिथे पण नाही लागलं, तिथे अटल बिहारी वाजपेयी यांचं लागलं. मग या देशामध्ये ओबीसीच्या बाबतीत शूद्र म्हणून अन्याय होतो हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं. महात्मा फुलेंनी सांगितलं की ब्राह्मण मुखातून जन्माला आले, क्षत्रिय बाहूतून जन्माला आले, वैश्य मांड्यातून जन्माला आले आणि आम्ही ओबीसी पायातून जन्माला आलो, अशी जी रचना इथे मांडली गेली त्याचा प्रत्यक्ष पुरावा आता असा यायला लागलाय की दोन प्रकल्पांना दोन ब्राह्मणांची नावं लागली, पण एक ओबीसी माणसाचं नाव दिबा पाटलांचं नाव लागत नाही. आणि म्हणून सह्याद्रीवर पहिली जी बैठक झाली, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जे संबोधित केलं आम्हाला, त्यामध्ये आमचे सगळे नेते, खासदार, आमदार यांनी विषय मांडला की आता विमानतळाचं उद्घाटन आठ तारखेला आणि एकीकडे ओबीसीचं आंदोलन पेटलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळ्यात मोठं नेतृत्व दिबा पाटलांचं, ज्यांनी लोकसभेत, विधानसभेत ओबीसी आरक्षणाचा किल्ला लढवला, त्यांचं नाव आता मोदी साहेब येत आहेत, पंतप्रधान येत आहेत, तर देऊन टाका, कारण दोन नावं त्यांची दिलेली आहेत. म्हणजे केंद्राकडून पंडित जवाहरलाल नेहरू आणि अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव दिलेलं आहे. मी आता स्पष्टच बोलतो, दोन ब्राह्मणांची नावं तुम्ही दिली, पण एक ओबीसीचं, एक शूद्राचं नाव तुम्ही का देत? आणि म्हणून हा सगळ्या महाराष्ट्राला संदेश आहे. आणि म्हणून प्राध्यापक सर, आपल्याला विनंती आणि मी धन्यवाद यासाठी देतो की महाराष्ट्रासमोर ओबीसीचा हा सगळ्यात मोठा नेता आणण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि दिबा पाटील साहेबांशी आम्ही कृतज्ञ राहिलो तरच उद्याची ओबीसीची पिढी तुमच्या आमच्याबद्दल काहीतरी कृतज्ञ राहील. तुम्ही एवढ्या लांबून येऊन हा सभागृह सगळं घेऊन एवढ्या मोठ्या कार्यकर्त्यांनी आज इथे बैठक लावली. खरं म्हणजे परवाची जी बैठक सह्याद्रीवर झाली त्यानंतर जे मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय की आम्ही क्रायटेरिया ठरवणार आहोत, नाव कोणाचं द्यायचं ते केंद्र सरकार. आता क्रायटेरिया काय असतो मला सांगा. मुंबई, ठाणे, रायगड इथल्या सगळ्या जमिनी आमच्या, सगळी गावठाणं आमची. मग या क्रायटेरियामध्ये कधी एखाद्या आगरी, कोळी, कराडी, भंडाऱ्याचं नाव लागलंय का? शूद्र म्हणून आज आम्हाला आरक्षण मागायची वेळ आली. का वेळ आली? कारण तुम्ही यांना शिक्षण नाकारलं, तुम्ही यांना शाळांमध्ये प्रवेश नाकारले, राजकीय आरक्षण नाकारलं. आज ह्या भागामध्ये, ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये गणेश नाईकांसारखे प्रभावी व्यक्तिमत्व आहे, अत्यंत सिनियर लीडर आहेत, पण ओबीसी मधून, आगरी समाजातून, कोळी समाजातून मंत्रालय मुंबईत असून एकही मुख्यमंत्री नाही झाला, एकही महसूल मंत्री नाही झाला, एकही गृहमंत्री नाही झाला. मग ही जी पदं आहेत ती पदं ओबीसीना देताना तुमचा क्रायटेरिया ठरलेला आहे. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात, त्यांची लोकसंख्या ओबीसी एवढी नाही आहे ब्राह्मणांची. एकनाथ शिंदे इथे मुख्यमंत्री होऊ शकतात, नारायण राणे होऊ शकतात, मनोहर जोशी होऊ शकतात. मग तुमचा आमच्याबद्दलचा क्रायटेरिया काय आहे? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं की हे लोक तुम्हाला शिक्षण पण देत नाही, तुम्हाला प्रमोशन पण देत नाही, राजकीय आरक्षण पण देत नाही, एवढंच नाही तर राहायला घर सुद्धा देत नाही. या या सगळ्या कार्यक्रमामध्ये, मेळाव्यामध्ये एक शेवटची मागणी आहे की हा स्मशानभूमीची मागणी आहे. किती म्हणजे किती भयानक ही मागणी. आणि हे प्राध्यापक म्हणून प्राध्यापक आहेत, सामान्य व्यक्ती नाही. म्हणजे ही मागणी करताना एखादा म्हणेल की मरायला जागा नाही या देशामध्ये आम्हाला. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. ही मागणी आहे की आम्हाला स्मशानभूमी पाहिजे, ही राष्ट्रीय ओबीसी आरक्षण परिषदेतली मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आठ तारखेला नाव मिळू शकत नाही. म्हणजे आमचा जो गरीब माणसाचा, गरीब आगऱ्यांचा, मी गरीब आगऱ्यांचा प्रतिनिधी आहे, मी श्रीमंत नाही आहे, मी गरीब आहे. आमचा सगळ्यांचा विश्वास होता की हे नाव भेटेल, पण सामान्य माणसाला बोलायला आज विचार म्हणजे भले हा जो हॉल आहे हा आगरी समाजाचा असेल, पण तो वापरायचा कसा माहित नाही. मंदिरं तर आम्हीच बांधली, सगळी मंदिरं हिंदू धर्माची मंदिरं बांधणारे आम्ही, दगड विकणारे रचणारे आम्ही, पण आमच्या माणसाला मंदिरामध्ये कुठेही ट्रस्टीपद भेटत नाही, त्यातला पैसा भेटत नाही, स्मशानभूमी भेटत नाही आम्हाला. कोरोनामध्ये माणसं मरत असताना त्या मंदिरातला एक पैसा आमच्या उपयोगाचा आला नाही. आज स्थिती अशी आहे, मी या सभेमध्ये जाहीर करतो की आगरी कोळी समाजाने हे आंदोलन संपलंय असं समजू नये आणि कुणाही वेळी अंधविश्वास ठेवू नये. ओबीसींची जी परिषद लागलेली आहे सात तारखेला, जे धरणं आंदोलन आहे आझाद मैदानावर, त्या आझाद मैदानावर सगळ्या आगरी कोळ्यांनी यासाठी जावं की त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मागणी दिबा पाटील साहेबांच्या नावाची, आणि दिबा पाटील साहेबांचं हृदय जे आहे ते ओबीसीचं आहे, ते ओबीसी नेते आहेत. आज ओबीसी शब्द बोलायला तुम्हाला भीती का वाटते? मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, उपमुख्यमंत्री मराठा आहे, दोन्ही ओबीसी विरोधी आहेत. त्यांनी सिद्ध करून सांगावं की आम्ही ओबीसीचे भाऊ आहोत. devendrafadnavis यांनी सांगावं, तुमचा डीएनए जर ओबीसी आहे, म्हणजे आगरी आहे, कोळी आहे, मग दिबा पाटलांचं नाव का नाही दिलं बाबा? नाही दिलं तुम्ही, कारण तुमचा डीएनए आणि काहीच संबंध नाही. तुम्ही शूद्रांना पायातून जन्मले असं सिद्ध करायला निघाला. आणि म्हणून यांची किती इच्छा असली, किती आंदोलन केलं तरी मरेपर्यंत दिबा पाटलांच्या नावाला ह्यांचा विरोध आहे. मी हे माझ्या अनुभवानुसार सांगतो, तर्कानुसार सांगतो, लॉजिकनुसार सांगतो. आणि म्हणून आता आपल्याला जे करायचं आहे, दोन आमचे कार्यकर्ते आलेले आहेत, एक घणसोलीतून आले आणि एक सानपाड्यातून. ही दोन माणसं अत्यंत प्रामाणिक आहेत, सच्च्या मनाचे आहेत. हा जर फेसबुक सगळ्यांनी बघितला तर मला विश्वास आहे की आगरी समाजाचे सगळे लोक किमान दिबा पाटलांसाठी या आंदोलनात सात तारखेला उतरतो. आणि दिबा पाटील म्हणजे ओबीसी आरक्षण. दिबा पाटील हे ओबीसी आरक्षणाचे समर्थक आहेत. या व्यवस्थेने आम्हाला कसं गुलाम केलं होतं त्याच्या विरुद्ध लढणार आहे. रामायण आणि महाभारताची चिकित्सा त्यांनी केली. ते विचारतात रामायणामध्ये शंभूक या शूद्राला का मारलं तुम्ही, एकलव्याचा अंगठा अग्निवर्षीला का कापला होता, प्रश्न विचारणारे दिबा पाटील आहेत. असा नेता आगरी समाजात कधी झाला नाही, मी होणार नाही असं म्हणत नाही, कारण मला अपेक्षा आहे सुरेश वासकर आमचे ॲडव्होकेट विकास पाटील यांच्याकडून, या दादांकडून आहे की दिबा पाटलांचा एक आदर्श घ्या, सात तारखेला या आणि प्रत्येकाने तीनशे तीनशे माणसं घेऊन आले, त्याचे तीन हजार कसे करायचे मला माहिती. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो. हे जे शेतकरी समाज हॉल आहे ही आगरी कोळी समाजाची ऐतिहासिक भूमी आहे. हे सगळे आमची लग्न, सगळे बारसे सगळे इथं होतात. याच पद्धतीनं इथे सगळे आंदोलनाचे पण पायाभरणी इथेच होते. आणि या ठिकाणी आपण ही सभा घेतली, मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि विनंतीही करतो की महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी नेत्यांना आपण ओळखता, तुमच्या शब्दाला वजन आहे तिथे. त्या ओबीसी नेत्यांना एवढीच विनंती सांगा आमची आगरी कोळी कराडी भंडाऱ्यांची की दिबा पाटील असताना आम्ही महाराष्ट्रात नेतृत्व केलं, आता आम्हाला सुखाची झोप लागलेली आहे, आम्हाला सुस्ती आलेली आहे, आम्हाला मस्ती आलेली आहे आणि या मस्तीमुळे आम्हाला आमचा पिता, आमचा बाप त्याला आम्ही विसरलेलो आहोत. त्याची आठवण करून देण्यासाठी सगळ्या महाराष्ट्राला आपण जागावं या शुभेच्छा देतो. आणि हे आंदोलन न थांबता चालवण्यासाठी आपण सगळ्यांनी हा संदेश, हा व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्राला द्यावा. आगरी कोळी कराडी भंडारी समाजाला माझी विनंती आहे, कुणबी समाजाची, कुणबी समाजाचं नऊ तारखेला आंदोलन, विनंती आहे की मी कोणाचाही अपमान करत नाही किंवा सर तसं अपमान करत नाही. आम्ही अत्यंत विनम्र आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे, जसा गणपती ठेवल्यावर देव आपल्याला कळतो तसं दिबा पाटलांचं नाव आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठ तारखेला घ्यावं, फक्त तोंडातून शब्द काढावा, आमची काही तक्रार नाही. आम्ही तुम्हाला तेवढाच सन्मान देऊ जेवढा आम्ही दिबा पाटलांना दिला. आणि जर तुम्ही ओबीसी नेते जर स्वतःला म्हणता, कोण नरेंद्र मोदी साहेब स्वतःला ओबीसी समजतात, तर मग ओबीसी दिबा पाटलांचं नाव विमानतळाला का देत नाही? अदानीचा या भूमीशी काही संबंध नाही, अजिबात संबंध नाही. आणि भूमी क्रांतिकारकांची छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, प्रकल्पग्रस्त आगरी कोळ्यांची आहे. चुकूनही अदानीचं नाव जास्त वेळ ठेवू नका, हे इथल्या निसर्गाला मान्य नाही. मी पुढचं काय बोलत नाही, पण या निसर्गाला हे मान्य नाही. ते सागरपुत्राचंच नाव पाहिजे. आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी मान्य केली होती. त्यांनी असं म्हटलं नाही की तिकडचे महाराष्ट्रातले मराठे आम्ही समुद्रात उतरवू, ज्याला समुद्रात पोहता येतंय त्यालाच त्यांनी उतरलं. मी पोहणारे लोक आम्ही आहोत, आगरी कोळी माळी भंडारी.
सम्राट अशोकाच्या काळापासून. आणि म्हणून त्यांनी शब्द वापरला, ज्याचे आरमार त्याचा समुद्र. आरमार आमचा आहे, बोटी आमच्या आहेत, लढणारे आम्ही आहोत, पण तुम्ही विमान उभा त्या भूमीवर, ती जमीन आमची आहे म्हणून दिबा पाटलांचं नाव पाहिजे. आणि म्हणून मी अत्यंत भावूक आहे आपल्या शिवा संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी. इथला आगरी कोळी समाज तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि तुम्हाला जेव्हा संकट येईल तेव्हा बाकी कोणाला नाही, राजाराम पाटलांना हाक मारा, ते भावासारखा उभा राहील. आज तुम्ही जे उभे राहिले ही गोष्ट आठ तारखेला मोदी साहेब येतात आणि सात तारखेला आपला येतात. त्यामुळे त्यावेळी पत्रकार बांधवांना पण माझी विनंती आहे, मोठ्या संख्येने त्या दिवशी यावं. दिबा पाटलांचा गजर राष्ट्रीय स्तरावर आम्हाला द्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय भीम.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।